Pune Rave party प्रकरणामध्ये आरोपींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली होती, त्याचा अहवाल समोर आला असून सात पैकी दोन आरोपींनी मद्यप्राशन केल्याचं समोर आलंय. पुणे पोलिसांना अहवाल प्राप्त झाला आणि यावरून आता विरोधकांनी पुन्हा एकदा खडसेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
माझ्याकरता या गोष्टी राजकीय नाहीत. एक गुन्हा घडला, त्या गुन्ह्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे.
ज्या गलिच्छ राजकारणाचा बळी Pranjal Khewalkar गेलेले आहेत ते मात्र फार वाईट आहे.
दूध का दूध पाणी का पाणी हा कायद्याच्या चौकटीतून होईल, आपण वाट पाहूया.
एकनाथ खडसेंचे जावई Pranjal Khewalkar यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणी ससून रुग्णालयानं पुणे पोलिसांना आपला अहवाल सुपूर्द केलाय. यात Pranjal Khewalkar आणि श्रीपाद यादव यांनी मद्यपान केल्याचं प्राथमिक तपासणीत आढळून आलंय. अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं का याबाबतचा अहवाल येणं बाकी आहे. पाच पुरुष आणि दोन महिलांना ताब्यात घेतल्यानंतर पुण्यातील ससून रुग्णालयात आरोपींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. ससून रुग्णालयाच्या अहवालात सात पैकी दोन जणांनी अल्कोहोलचं सेवन केल्याचं समोर आलंय. Pranjal Khewalkar आणि श्रीपाद यादव यांच्या अल्कोहोल कन्झम्पशनचे नमुने पॉझिटिव्ह आले. दोघांनी मद्यपान केल्याचं प्राथमिक वैद्यकीय तपासणीमध्ये आढळून आलंय. सर्व आरोपींचे रक्ताचे व लघवीचे नमुने फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले. चार ते सहा दिवसात फॉरेन्सिक लॅबमधून आरोपींनी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं का याचा अहवाल मिळणार आहे. Pranjal Khewalkar यांच्या पार्टीतल्या सहभागावरून विरोधकांनी रोहिणी खडसेंनाही अनेक सवाल केले. त्यावर आता रोहिणी खडसेंनी पहिल्यांदाच मौन सोडलंय. कायदा आणि पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास असल्याचं रोहिणी खडसेंनी म्हटलंय. कायदा आणि पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं. योग्य वेळी सत्य बाहेर येईल. जय महाराष्ट्र, असं रोहिणी खडसेंनी म्हटलंय. तर पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणात खडसेंच्या जावयाला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणावर मुख्यमंत्री फडणवीसांनी अधिक बोलणं टाळलं. हे प्रकरण आपल्यासाठी राजकीय नसल्याचंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
याच्यावर मी फार काही बोलणार नाही. असं आहे, पोलिसांनी कारवाई केलेली आहे. पोलिसांजवळ सगळे त्या ठिकाणचे जे काही पुरावे आहेत ते सापडलेले आहेत. सगळ्याचं व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे. कोणाच्या नावाने ते जे काही अपार्टमेंट आहे ते बुक झालेलं आहे हे देखील आपल्याला रेकॉर्डवर त्या ठिकाणी सापडत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गॅजेट जे सापडले आहेत त्यातनं देखील पुरावे मिळालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की मी याच्यावर यापेक्षा जास्त बोलणार नाही. माझ्याकरता या गोष्टी राजकीय नाहीत. एक गुन्हा घडलाय, त्या गुन्ह्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे.
हनी ट्रॅपच्या मुद्द्यावरून Eknath Khadse विरुद्ध गिरीश महाजन असा संघर्ष तापलेला होता. वैयक्तिक आरोप प्रत्यारोपांपर्यंत दोन्ही नेते पोहोचले होते. एकनाथ खडसेंनी महाजनांवर आरोप केल्यामुळेच त्यांच्या जावयाला टार्गेट केल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
तर ज्या गलिच्छ राजकारणाचा बळी Pranjal Khewalkar गेलेले आहेत ते मात्र फार वाईट आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून Eknath Khadse हनी ट्रॅपचा विषय लावून धरत आहेत. प्रफुल्ल लोढा आणि गिरीश महाजनांचा नेमका संबंध काय आहे यावर त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. परिणामी खडसेंचा आवाज दाबण्यासाठी गिरीश महाजनांनी खेळलेली अत्यंत गलिच्छ खेळी अशी सुद्धा सगळीकडे कुजबूज आहे, चर्चा आहे. आता ही सगळी कुजबूज आणि चर्चा बघता मला असं वाटतं की येणाऱ्या काळात ते त्यातनं बाहेर येतील. किती दिवस तुम्ही त्यांना आत ठेवणार आहात आणि ते जेव्हा बाहेर येतील तेव्हा Eknath Khadse प्रत्येकाला फार चोख उत्तरं देतील.
मात्र या प्रकरणात तपास सुरू आहे. पूर्ण तपासात सत्य बाहेर येईल असं रुपाली चाकणकरांनी म्हटलंय.
त्यामध्ये तपास करत असताना पोलिसांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि आपल्या सगळ्यांसमोर ज्या घटना घडल्या त्या त्यांनी मांडलेल्या आहेत. तर मला असं वाटतं आपण पोलिसांना तपास करण्यासाठी काही अवधी देणं गरजेचं आहे. यामधील काही मेडिकल रिपोर्ट सुद्धा समोर येतील, ते सुद्धा पोलीस आपल्या समोर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडतील. त्याच्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी हा कायद्याच्या चौकटीतून होईल, आपण वाट पाहूया.
Pranjal Khewalkar यांनी मद्यप्राशन केल्याचं आता सिद्ध झालंय. मात्र त्यांनी अंमली पदार्थांचं सेवन केलं का याबाबतचा अहवाल यायचा बाकी आहे. त्यामुळे Pranjal Khewalkar यांच्यावरून विरोधक खडसेंना कोंडीत पकडण्याची संधी सोडताना दिसत नाहीये. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.